Hello friend, welcome back to Learn English या youtube चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. जसं आपण काल AboutTo शिकलो होतं, तसंच आपल्याला GoingTo शिकायचं आहे. बघा, AboutTo आणि GoingTo दोन्हीही सेमच आहे. दोन्ही काय असते, घडणाऱ्याच गोष्टी सांगणाऱ्या असते. पण ह्या दोघातला मग नेमका फरक काय? कधी कधी कोणी अबाउट टूचा उपयोग करते तर कोणी गोइंग टूचा अबाउट करते. मग चला पटकन समजावून सांगतो तुम्हाला का ह्या दोघातला फरक काय. जेव्हा एखादी काम होणार आहे पण त्याला वेळ आहे तेव्हा अबाउट टूचा उपयोग करायचा, आणि जेव्हा एखादी काम होणार आहे म्हणजे लगेच होणार आहे, आत्ताच्या आत्ता, जसं मी तुम्हाला शिकवणार आहे आत्ताच्या आत्ता, तर अशा वेळी गोइंग टूचा उपयोग करायचा. समजलं? आता बिलकुल क्लिअर झाली असेल. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आत्ता काम होणार आहे तर GoingTo, काम व्हायला वेळ आहे तर AboutTo. चला आपण सेंटेन्समधून समजून घेऊया. बघा, पहिला आहे मी गाणे गाणार आहे, तर याचं positive, negative, yes no type आणि WH अशा प्रकारे आपल्याला सेंटेन्स बनवायचे आहे. तुम्ही एक सेंटेन्स जर बनवता आले तर तुम्ही चार ॲटोमॅटिक बनवू शकता. बघा कसं, तर मी गाणे गाणार आहे, जस्ट आत्ताची घटना चालू आहे, म्हणजे आता लगेच होणार आहे. माझ्या हातात माईक आहे आणि मी आता गाणे गाणार आहे, म्हणजे काय आहे, आता घटना घडणार आहे किंवा होणार आहे. तर अशा वेळी गोइंग टूचा उपयोग करायचा. मग कसं म्हणायचं पहा, I am going to sing a song. Sing a song म्हणजे आत्ताच आपल्याला काय करायचं आहे, गाणे म्हणणार आहे, मी गाणे गाणार आहे आत्ताच. नंतर मी गाणे गाणार नाही आहे तर कसं करायचं, I am not going to sing a song. Sing a song. जर तुम्हाला पॉझिटिव्ह आलं तर निगेटिव्ह तर ॲटोमॅटिकच येणार. नंतर आता येस नो टाईप करायचं आहे तर काय करायचं आहे, या नौकराला पुढं आणायचं, am I going to sing a song. Yes no type म्हणजे काय होते, ज्याचं उत्तर फक्त हो किंवा नाहीमध्ये निघते. जसं हा जो प्रश्न आहे, am I going to sing a song, काय मी गाणे गाणार आहे, तर उत्तर का निघते, हो किंवा नाही. तर असं काय येते, याचा प्रश्नाचं आपल्याला ह्या प्रश्न तयार करायचा आहे. पण आता मी म्हणतो मी कोणते गाणे गाणार आहे, सांगा बरं कोणते गाणे गाणार आहे, माहिती आहे का नाही. तर अशा वेळी काय होते, मोठा प्रश्न म्हणजे WH. तर कोणते गाणे, तर काय म्हणतो मग आपण, कोणते गाणे, तर मग which song, which song, बाकी same to same, which song am I going to sing आणि शेवटी question mark. Which song I am going to sing म्हणजे मी कोणते गाणे गाणार आहे. तर आता AboutTo आणि गोइंग टूचा अर्थ समजला असेल, फरक दोघातला समजला असेल. काय करायचं आहे, मी गाणे गाणार आहे, I am going to sing a song, समजलं. आणि हेच जर करायचं असेल का बा गाणे गायला वेळ आहे, तर काय करणार, I am about to sing a song. चला लिहून घ्या.
आता दुसरा प्रश्न बघा, मॅच सुरू होणार आहे. आता लगेचच मॅच सुरू होणार आहे, तर अशा वेळी काय करायचं? The match, आता मॅच एकच सामना आहे, तर अशा वेळी काय येणार? Is. The match is going to start. झालं. The match is going to start, match सुरू होणार आहे. मॅच सुरू नाही होणार आहे तर मग काय करायचं? इज झाल्यावर नॉट टाकायचं. The match is not going to start. समजलं दोघातला फरक? जर तुम्हाला पॉझिटिव्ह आलं तर निगेटिव्ह येणारच, काय फक्त इज झाल्यावर नॉट टाकायचं. आता काय मॅच सुरू होणार आहे, प्रश्न विचारला काय मॅच सुरू होणार आहे, तर उत्तर काय निघते? हो किंवा नाही. मग अशा वेळी काय होणार? तर हा जो हेल्पिंग वर्ब आहे नौकर, याला पुढं आणायचं इज, आणि बाकी मागं is the match going to start, आणि शेवटी त्याचा question mark. Is the match going to start, काय मॅच सुरू होणार आहे? तर उत्तर येते हो किंवा नाही. मॅच कधी सुरू होणार आहे किंवा केव्हा सुरू होणार आहे, तर कसं येते उत्तर सगळ्याचं वेगवेगळं. तर कधी सुरू होणार आहे, तर कधीसाठी काय म्हणते? कधी किंवा केव्हा, तर अशा वेळी व्हेन. तर इथं लिहितो मी when, when बाकी same to same. When is the match, when is the match going to start, आणि शेवटी क्वेश्चन मार्क. बस असंच करायचं आहे. GoingTo, AboutTo सारखंच GoingTo पण आहे. दुसरा प्रश्न बघा, तो घरी येणार आहे. आता लगेचच तो काय घरी येणार आहे, तर अशा वेळी काय करायचं बघा, तोला काय म्हणते तर ही म्हणते, मग हिला काय लागते? He is. मग he is going to येणार आहे, येण्यासाठी काय म्हणते? कम, कम टू होम, घराला काय म्हणते? होम. झालं. He is going to come to home. आता हेच निगेटिव्ह करायचं असेल तर आपल्याला माहीतच आहे इज झाल्यावर काय टाकायचं? नॉट टाकायचं. मग काय झालं? He is not going to come to home. हे झालं निगेटिव्ह. पॉझिटिव्ह आलं का निगेटिव्ह ॲटोमॅटिकच येते, आपल्याला तर माहीतच आहे. आता काय तो घरी येणार आहे, प्रश्न विचारला हो किंवा नाही, अशा वेळी काय येते? नौकर पुढे. तर नौकर कोण आहे? Is. Is he going to come to home, आणि शेवटी क्वेश्चन मार्क. काय तो घरी येणार आहे, तर is he going to come to home. तो घरी केव्हा येणार आहे? आता टाईम निश्चित आहे का? नाही, निश्चित नाही, म्हणजे कधी पण येऊ शकते. आत्ता येऊ शकते, 5 मिनिटांनी येऊ शकते, अर्ध्या तासाने येऊ शकते, सगळ्याचे उत्तर अलग अलग येत असते. तर तेव्हा काय करायचं? कधी येणार आहे, तर कधीसाठी मी आत्ताच सांगितलं काय येते, तर वेन येते. तर काय करायचं मग? When is he going to come home. आता इथं होमच्या पहिले टू लागणार नाही. WHमध्ये जर येतं when, which, how, why असे शब्द आले तर काय टू लावायचं नाही. समजलं ना? बाकी याच्यामध्ये तुम्हाला टू दिसतच आहे. चला, समजलं असेलच तुम्हाला तर लाईक आणि सबस्क्राईब पण करून घ्या. चला स्क्रीनशॉट काढा नाहीतर लिहून घ्या. बघा चौथा प्रश्न, मी जेवण बनविणार आहे तर कसं लिहायचं बघा. I am going to, आता बनवण्याला काय म्हणते तर मेक म्हणते. मेक काय बनवत आहे तर जेवण बनवत आहे. I am going to make a food. जेवणाला काय म्हणते? फूड. आता हेच निगेटिव्ह बनवायचं असेल तर आपल्याला माहीतच आहे एम झाल्यावर काय टाकायचं? नॉट टाकायचं. मग I am not going to make a food झालं आहे का नाही? आता हेच जर मी प्रश्न विचारला काय मी जेवण बनविणार आहे तर उत्तर काय ते हो किंवा नाही. अशा वेळी काय करायचं, हा जो नौकर आहे त्याला पुढं आणायचा. ॲम पुढं आला मग आय मागं जाणार. Am I going to make a food आणि शेवटी द्यायचा क्वेश्चन मार्क. असंच मी जर प्रश्न विचारला मी जेवण कधी बनवणार आहे, सांगा बरं कधी बनवणार आहे, तर सर्वांचं उत्तर काय येते? अलग अलग येते. समजलं? मग कधीसाठी काय येते तर वेन येते. मग काय करतो मी, when am I going to make a food. जेवण बनवलेलं काय म्हणते? फूड. आणि असं काय करायचं, क्वेश्चन मार्क द्यायचा. किती सोपी आहे. तुम्हाला AboutTo समजलं असेल तर GoingTo पण आरामशीर समजताय, आहे का नाही? समजताय ना? मग चला लाईक सबस्क्राईब करून घ्या. पाचवं बघा, मी अभ्यास करणार आहे, करणार आहे ना अभ्यास? हां, तर मग पहा कसं करायचं. I am going to, कधी करणार आहे? आत्ताच, कारण आपण आत्ताच पाहतो. GoingTo म्हणजे काय, आत्ताच करायचं आहे आपल्याला. मग I am going to काय करणार आहे? Study. I am going to study झाला. दुसरं, मी अभ्यास नाही करणार आहे, मग I am not going to study. नंतर काय मी अभ्यास करणार आहे तर उत्तर येते हो किंवा नाही. मग अशा वेळी ॲम येणार पुढं आणि आय जाणार मागं. Am I going to study आणि क्वेश्चन मार्क. आता मी अभ्यास कसा करणार आहे, सांगा बरं कसा करणार आहे, तर सर्वांचं उत्तर काय येते? अलग अलग येते. मग कशासाठी काय म्हणते? कसा, कसा, हाऊ, बराबर. काय म्हणते? हाऊ. मग how am I going to study आणि शेवटी क्वेश्चन मार्क. तर अशा प्रकारे काय केलं आपण, GoingTo पण शिकलेला आहोत. AboutTo आणि GoingTo तुम्हाला सेमच वाटत असेल, चला स्क्रीनशॉट काढून घ्या. चला लिहिणं झालं. चला आता मी तुम्हाला एक सेंटेन्स देतो, माझा मित्र नवीन मोबाईल घेणार आहे. हे तुम्हाला काय झालं, होमवर्क झालं. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये याचे पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, WH आणि येस नो टाईप असे चारही काय करायचं आहे, होमवर्क आहे तुमच्यासाठी. मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे आहे. डबल ऐका, काय आहे सेंटेन्स, माझा मित्र नवीन मोबाईल घेणार आहे, याचं मला उत्तर द्या. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करा.